T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार अखेर यशवंत सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लागली आहे. याचा आनंद आहे. कोणतीही सहकारी संस्था प्रशासक नव्हे तर फक्त संचालक मंडळ चालवू शकते. कोणत्याही सहकारी संस्थेचे सभासद त्या संस्थेचे मालक असतात. त्यांच्याच हातात संस्थेचे बरेच यश अपयश अवलंबून असते. सभासद कायम जागरूक असायला हवेत, यावर माझा ठाम विश्वास आहे, असे मत कारखान्याचे सभासद विकास लवांडे यांनी व्यक्त केले आहे. कारखान्याची सभासद मतदार अंतिम यादी काही दिवसांपूर्वी प्रसिद्ध झाली. त्या यादीतील अनेक सन्माननीय सभासद आज हयात नाहीत. अनेक सभासद सध्या ज्येष्ठ नागरिक आहेत. कारखाना कार्यक्षेत्रातील सहा गटातील पंधरा जागा आणि इतर आरक्षित सहा जागा असे एकूण एकवीस संचालक मंडळ निवडणुकीद्वारे निवडले जाणार आहेत. येत्या पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून उमेदवारी अर्ज भरले जाणार आहेत. त्यानंतर येत्या नऊ मार्च दोन हजार चोवीसला प्रत्यक्ष मतदान होणार आहे. मी स्वतः विकास लवांडे कारखान्याच्या वार्षिक सर्वसाधारण सभेला नियमितपणे एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णव पासून सहभागी झालेलो आहे. यापूर्वी निवडणुका मी पाहिल्या आहेत, त्यामुळे वेगवेगळ्या संचालक मंडळाचे कामकाज मला बऱ्यापैकी माहिती आहे. चालू स्थितीत असलेला कारखाना दोन हजार दहामध्ये बंद पडला. तत्कालीन दोषी संचालक मंडळाची चौकशी करून रीतसर कायदेशीर कारवाई करणे तसेच बंद पडलेला कारखाना पूर्ववत सुरू करणे या दोन्ही मुद्द्यांवर मी काही सभासदांची कृती समिती स्थापन करून जवळपास दोन हजार दहा पासून दोन हजार वीस पर्यंत सर्व मार्गाने सर्व पातळीवर प्रयत्नशील होतो. अनेकदा वेगवेगळी तीव्र आंदोलने केली, प्रसंगी उपोषण सुद्धा केले होते. वारंवार विविध पातळीवर पाठपुरावा केला. त्यानंतर दोषींवर कायदेशीर कारवाई झाली, मात्र कारखाना पुन्हा सुरू करण्यात यश आले नाही. या कामी मी माझा बराच वेळ घालवला आहे. या काळात कुणी मला साथ दिली किंवा नाही, कुणी स्वार्थी राजकारण केले, कुणी भावकी आणि नात्यागोत्याचे राजकारण केले, आपला कारखाना कर्जबाजारी होऊन कसा अडचणीत आला इत्यादी याचे अनेक अनुभव आणि माहिती माझ्याकडे आहे. याबाबतची सविस्तर माहिती, पुरावे आणि घटनाक्रम मी योग्य वेळी नक्की सांगणार असल्याचे विकास लवांडे यांनी जाहीर केले आहे. आपली संस्था आपण सभासदांनी चालवायची असते हे आपण सभासद विसरलो. आपल्या कारखान्यापेक्षा आपली गावकी आणि तालुक्यातील आपली नातेगोती आपण जास्त महत्त्वाची मानली. कारखाना किंवा संस्था आपण महत्त्वाची मानली नाही, याला आपण सभासद जबाबदार आहोत. हा माझा निष्कर्ष आहे. असो, हा झाला थोडक्यात इतिहास. आता निवडणूक घोषित झाली. आता अनेक जण संचालक होण्यासाठी इच्छुक आहेत. त्या सर्व इच्छुक उमेदवारांना अर्थात भावी संचालकांना माझे खालील प्रश्न आहेत. आपल्याला संचालक कशासाठी व्हायचं आहे? व्यक्तिगत राजकीय प्रतिष्ठेसाठी की कारखाना हितासाठी? आपण उमेदवार म्हणून कोणत्या पॅनलमधून असणार? दोन्ही संचालकांच्या सोबत की नवीन पॅनलमध्ये असणार? बिनविरोध निवडणुकीसाठी आपली तयारी आहे किंवा कसे? कारखान्यात पक्षीय राजकारण आणणार नाही आणि पक्षीय राजकारण याची जाहीरपणे खात्री देणार का?
आपण संचालक झाल्यावर कारखाना कसा सुरू करणार आहात याबाबत तुमचे काही ठोस नियोजन आहे काय? कारखान्याला भ्रष्टाचार सिद्ध झालेल्या कोट्यवधी रुपयांच्या आणि इतर विविध प्रकारची येणे असलेल्या सर्व पैशाची वसुली प्राधान्याने करणार का? तसेच थकीत देणी देणार का? या प्रश्नांची योग्य आणि समाधानकारक उत्तरे मला मिळाल्यास मी आपल्याला पाठिंबा देण्याबाबत नक्की सकारात्मक विचार करीन. कारखाना सुरू व्हावा अशी अनेकांची भावना आहे, तशी माझी सुद्धा आहे. त्यासाठी मी कायम सकारात्मक भूमिकेत पूर्वीही होतो तसा यापुढे सुद्धा असेल. प्रामाणिक वृत्तीचे आणि केवळ कारखाना हिताचा विचार करणारे संचालक निवडले जावेत, असे परखड मत यशवंत सहकारी साखर कारखान्याचे शेतकरी सभासद विकास लवांडे यांनी मांडले असून स्वच्छ आणि कारखाना हिताचे संचालक मंडळ निवडण्याचे आवाहन त्यांनी शेतकरी सभासदांना केले आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.